नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती? सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे? सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि असं काय घडणार आहे की ज्या अनुकूल घडामोडीमुळे आता मार्च महिन्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढताना दिसणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. आजच्या कंडिशनला देशामध्ये सोयाबीनची होणारी दिवसाला आवक 1.5 लाख क्विंटलच्या जरीवरी असली तरी सोयाबीनची विक्री मात्र मार्च महिन्यात 100% घटणार. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. शिवाय मिनिमम सपोर्ट प्राइस हा देशामध्ये जो आहे 4600, त्याच्यापेक्षा सध्या सोयाबीनचा बाजारभाव इथं आपल्याला कमी दिसत आहे. आणि दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल फॅक्टरचा विचार केला तर सोयाबीनची देशातील मागणी आता मार्च महिन्यापासून म्हणजे उन्हाळ्यात वाढते आणि फूड इंडस्ट्रीकडून सुद्धा मागणी वाढते. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार आहे. एवढंच आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो दबाव आहे त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही, पण सोयाबीनचा बाजारभाव इथं 100% वाढताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी जर आपण तपासून बघितली तर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 न वाढताना दिसणार आहे. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 4600 पार होताना सुरुवातीला दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.